नमस्कार, मी डॉक्टर अवनीश गुप्ते, मणक्यांचे सुपर स्पेशलिस्ट, विनायक हॉस्पिटल, पुणे. आज मणक्याची रचना आणि क्रिया आपण समजून घेणार आहोत. थ्री प्लस थ्रीचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचे एक. थ्री प्लस थ्री म्हणजे काय? तीन पॉईंट रचनेमध्ये. रचनेमध्ये काय, एक की मणका आपला असं दिसतो. हे जे मणका दिसत आहेत, मणक्यांच्या मध्ये गादी असते. मानाचे सात मणके, पाठीचे बारा मणके, कमरेचे पाच मणके आणि प्रत्येक दोन हाडाच्या मध्ये एक गादीचा समावेश. तर दोन पॉईंट इथे लक्ष ठेवायचे. एक हाड जे आपल्याला देतो आधार, कडकपणा, आपण बसू शकतो कडकपणे, सरळ चालू शकतो. आणि ही मध्ये गादी ज्याच्यावर आपण हालचाली करू शकतो, पुढे मागे वळू शकतो. हे दोन पॉईंट झाले. दोन मणकेसोबत दोन पॉईंट झाले आपल्या क्रियाचे. तिसरा पॉईंट आहे मणकेचं काय काम काय, ही एक मज्जारज्जू शीर आहे जे मणकेमध्ये जात असते सेंटरमध्ये, मेंदूपासून खाली लटकली शीर असते, त्याला म्हणतो आपण मज्जारज्जू. मेंदूचे निरोप हात पायाकडे घेऊन जाणारी शीर, म्हणजे मेंदूचं कंट्रोल हात पायाला गेलं पाहिजे, त्यासाठी शीर मणक्याच्या सेंटरमध्ये पोकळी जागा असते, ते हातपायाला कंट्रोल करणारी शीर असते. तर तीन पॉईंट महत्त्वाच्या रचनामध्ये, हाड कडकपणासाठी, गादी लवचिकतेसाठी आणि आतमध्ये जाणारी शीर जे पाठीमागे आहे ते आहे मज्जारज्जू, ते हातपायाला कंट्रोल करण्यासाठी. नमस्कार.